नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कौल जनतेचा नगराध्यक्ष उद्याचा या कार्यक्रमामध्ये मी हरिभाऊ मोरे सर्वांचं स्वागत करतो. आज माझ्यासोबत आहेत सय्यद अली शाकीर, जे की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज ते उमेदवार देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला सांगा सर, धारूरचे अनेक प्रश्न आहेत. सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो घाट रुंदीकरणाचा. आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास दहा वर्षापासूनचे आमदार या ठिकाणी अं, या कामासाठी पाहत आहेत किंवा प्रयत्न करीत आहेत, मग अद्यापपर्यंत काम झालेलं नाही. काय सांगताल याविषयी?
कसं आहे, घाट रुंदीकरणाचा प्रश्न आहे, परंतु मागच्या टर्ममध्ये ज्यावेळेस अं, आमदार प्रकाशदादा सोळंके आपल्या माजलगाव मतदारसंघाचं नेतृत्व करत होते, त्या काळात वरती जी सरकार आहे, केंद्रात जे सरकार आहे ते भारतीय जनता पार्टी सरकार होतं. आणि गेल्या वर्षी ज्यावेळेस अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला समजा समर्थन मिळवलं युतीमध्ये, तेव्हापासून दादा केंद्र सरकारच्या शासनामध्ये सहभागी आहेत. त्याचा फायदा आपण आता ऐकलं असेल की गेल्या म- महिन्यातच अं, एकशे सदुसष्ट कोटींचं एक फंड आपल्या राष्ट्रीय मार्ग जे आहे, जे घाटातून जात आहे खऱ्या अर्थानं, त्याच्या रुंदीकरणासाठी केंद्राकडून आपण सँक्शन करून घेतला. आता हा प्रश्न एकदम सुटणार नाही, परंतु पुढच्या एक दोन तीन महिन्यामध्ये या प्रश्नाचं एक निराकरण किंवा ही प्रश्न सुटलेला आपल्याला दिसेल, असं माझं मत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आहात धारूर शहरामध्ये, धारूर हे ऐतिहासिक शहर आहे. ऐतिहासिक शहरामध्ये आपल्या सर्वात महत्वाचा ऐतिहासिक शहराचे अनेक वैशिष्ट्ये, त्यापैकी सोन्याची व्यापारपेठ होती. मात्र आज धारूर शहरामध्ये दीडशे ते दोनशे व्यापारी या ठिकाणी स्थलांतर झाले आहेत. काय कारण असेल असं वाटतंय आपल्याला या संदर्भात?
नक्कीच अं, फार महत्वाचा प्रश्न आहे. तसं पाहिलं तर आपण एक अं, ऐतिहासिक नगरीचे नागरिक आहोत. एक फार मोठं नाव आहे आपल्या शहराचं होतं पूर्वीच्या काळामध्ये. सोन्याची बाजारपेठ होतीच, परंतु इथली जी बाजारपेठ आहे, कापड उद्योग असेल किंवा त्याशिवाय आणखीन किराणा व्यापार असेल, अशा मोठ्या प्रमाणात एक बीड जिल्ह्यात नावाजलेली बाजारपेठ आपली धारूरची होती. पण मधल्या काळात काय झालं, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ह्या गावाचा विकास जो आहे तो खऱ्या अर्थानं खुंटायला सुरुवात झाली. ज्या ज्या दळणवळणाचे साधनं असतात त्या साधनामध्ये आपण कुठेतरी अपुरे राहिलो. राज्य शासनानं ह्या गावाच्या विकासाच्या दृष्टीनं विशेष काही प्रयत्न केले नाहीत. परंतु तुम्ही आणखीन प्रकर्षानं एक लक्षात घ्या की अलीकडच्या एक पंधरा वर्षामध्ये कुठं ना कुठं गाव विकासाच्या दृष्टीनं पुढारलेलं आपल्याला दिसून येते.
कधी नव्हतं ते आपल्याकडून राष्ट्रीय महामार्ग जे सांगोला ते शेगाव हा रस्ता आपण या ठिकाणी गेलेला आहे. या माध्यमातून एक धारूर शहराच्या एक विकासाच्या दृष्टीने आपण पुढे पुढचे पाऊल टाकायलो असं आपल्याला दिसून येते. तुम्ही म्हणता की गावातले बरेच व्यापारी जे आहेत तर स्थलांतरित झालेत, परंतु आमच्या समोर मूळ प्रश्न हाच आहे की बाबा ज्यावेळेस तुम्ही गावचा विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करतात त्यावेळेस हे स्थलांतर रोखता आलं पाहिजे. म्हणून त्या दृष्टीनं आम्ही आता गेल्या वर्षी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली एम I D सीचा विकास करायचा प्रयत्न केला. मग एम I D सीचा विकास होत असताना नवीन नवीन उद्योग येत असताना त्या ठिकाणी नव्याने कामगार येणार, मजूर येणार, त्या ठिकाणी जे काही कुशल आणि अकुशल जे कामगार लागणार आहेत त्यांची वस्ती वाढणार. या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय की आपल्या धारूरचे जे स्थलांतर आहे ते थांबविण्याचा प्रयत्न करणार आणि या दृष्टीने आम्ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे.
धारूर तालुका हा ऊसतोड कामगारांचा तालुका आहे. त्याचप्रमाणे धारूर शहरात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अद्यापपर्यंत कुठला नगराध्यक्ष असेल किंवा कुठला आमदार असेल किंवा खासदार असेल यांनी देखील हे रोजगार रोजगाराचा प्रश्न सोडवण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. काय सांगू इच्छिता याविषयी?
हे बघा, आता ही नगर परिषदेची निवडणूक आहे. नगर परिषद आणि उद्योगधंदे किंवा व्यवसाय वृद्धी याचा मला वाटत नाही कुठं संपर्क येते म्हणून. नगरपालिका म्हणलं की नगरपालिकेचं काम असतं की तुमच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, मग ते रस्ते असतील, पाणीचा पाण्याचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, या बाबतीत तुम्ही जर मूलभूत सुविधा व्यवस्थित दिल्या तर त्या ठिकाणी तुमच्या नगरपालिकेचा रोल येतो. परंतु ह्या मूलभूत सुविधा देण्यामध्ये मागचे जे नगराध्यक्ष आहेत किंवा मागचे जे सत्ताधीश आहेत ते कुठेतरी अपुरे राहिलेत, म्हणून हे प्रश्न वाढत गेलेले आहेत.
कालच मी मोहन जगताप यांची मुलाखत घेतलेली होती की ज्यांनी आता विधानसभेची निवडणूक लढवली, अवघ्या काही पाच सहा हजार मतदानांनी ते पडलेले आहेत. मी पण त्यांना असा प्रश्न केला होता की एक स्थानिकचं जे पाणी प्रश्न आहे ते आमदार असं म्हणतात की प्रशासकीय काळामध्ये आम्ही तो मार्गी लावला. त्यांनी प्रतिउत्तर असं दिलेलं होतं मला की दहा वर्ष त्यांनी केलं काय, दहा वर्षात का प्रश्न हा मार्गी लागला नाही?
मला वाटतं मी एवढा मोठा माणूस तर नाही म्हणून दादा एवढा की त्यांच्याला उत्तर देईल, पण एक पत्रकार आहे मी, मला सत्य मांडता येऊ शकतं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की नगरपालिका ज्याच्या ताब्यात आहे त्या प्रशासकीय यंत्रणेचा किंवा त्या पदाधिकाऱ्यांचं एक काम असतं. मी आताच तुम्हाला काय म्हणलं की नगरपालिकेचं काम काय, मूलभूत सुविधा पुरवणं, आणि पाणी ही निकड आहे, ही निकट आहे म्हणजे लोकांची गरज इतकी अत्यंत महत्वाची गरज आहे की त्याशिवाय आपण तिथं म्हणजे राहू शकत नाही. तर पूर्वीच्या काळात सुद्धा जिथं पाणी असायचं, नद्या नाले जिथं असायचे तिथं वस्त्या असायचं.
मग आज जर समजा आधुनिक काळामध्ये जर पाणी वगैरे व्यवस्थित भेटत नसेल तर मग त्या लोकांनी जबाबदारी कोणावर टाकायला पाहिजे? नगरपालिकेवर. दादा आमदार होते, दादांनी दोन हजार चौदाला एक एकोणीस कोटींची योजना आणली, हे तुम्हालाही माहिती चांगलं. नगरपालिकेची जी एक योजना होती सुजल योजना, त्या योजनेतून एकोणीस कोटी रुपयाची सँक्शन झाली होती आपल्याला. परंतु नंतरच्या काळात ती नगरपालिका कोणाच्या हातात गेली? हे काम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी कोणाची आहे? त्या त्या पदाधिकाऱ्यांची आहे ना, बरोबर आहे का? मग त्या पदाधिकाऱ्यांनी ते काम पूर्ण केलं नाही. आता चार वर्षापूर्वी प्रशासक आला, प्रशासक आल्यानंतर समजा आदरणीय दादा आमदार प्रकाश दादा सोळंके गेल्या वर्षी त्यांनी सदुसष्ट कोटींची एक नवीन योजना त्याच याच्यावरती त्यांनी सँक्शन करून घेतली. पॅरलल त्याला पाईप असणार आहे, त्या त्याच्यावर आपल्याला पाणी पुरवठा होणार आहे. मग ती योजना एक वर्षात आज कुठे हे तुम्हाला माहिती चांगलं. गेल्या चार पाच दिवसापूर्वी आपल्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी पडले, बरोबर आहे. याला विरोध करणारे कोण आहेत, अपूर्ण ठेवणारे कोण आहेत, हे तुमच्या समोर उघड आहे ना. आणि या प्रशासका काळामध्येच दादांनी रस्त्याचे प्रश्न, जे मुख्य बाजारपेठेचा विषय आहे, त्या रस्त्याचा प्रश्न त्यांनीच सोडविलाय ना. मग काय केलं असं कसं विचारायचा अधिकार आहे त्यांना. ही योजना पूर्ण बी केली आणि आता काही दिवसात धारूर शहरामध्ये त्याचा पाणी पुरवठा बी पूर्ण सुरळीत होईल. त्याच्यामुळं मला काही त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, पण दादांनीच ही योजना पूर्ण केली असं माझं स्पष्ट मत आहे.
या ठिकाणी धारूर शहरामध्ये अनेक तरुण वर्ग सध्या निवडणुकीमध्ये किंवा मतदान मोठ्या प्रमाणात त्यांना आलेलं आहे. तरुण वर्ग राष्ट्रवादीकडे आकर्षित होईल का भारतीय जनता पार्टीकडे की इतर पक्षाकडे, आणि का होईल?
हे बघा, सगळ्यात आधी युथ युथचं मतदान जे आहे ते तरुणांचे एक विचार वेगळे असते. तरुणांना एक वाटते, जसं की तुम्ही आता म्हणलात की आपल्या गावचा कुठेतरी विकास व्हायला पाहिजे, आपल्या गावात शहरासारखं आपलं एक नेटवर्क असलं पाहिजे. त्या दृष्टीने त्यांचा मला तर वाटतं आजच्या कंडिशनला आम्हाला पॉझिटिव्ह वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे तरुणांचा कल आहे असं मला दिसून येते. कारण काम करणारा माणूस आणि ज्यांना संधी दिली ते त्यांनी काय केलं ह्याचा फरक जे आहे ते तरुणाईला समजू शकतो आणि ते पाहत आहेत त्या दृष्टीनं. तरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पारडं जड आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
मागील दोन हजार सोळा मध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडे नगरपालिका ताब्यात होती. त्या ठिकाणी त्यांनी बाजार तळावरती उड्डाण पूल बनवलेला आहे, त्याचप्रमाणे बाजार तळावरती बाजार भरावा म्हणून व्यवस्था केली आहे व या ठिकाणी कॉम्प्लेक्स देखील बांधलेला आहे. आपल्याला असं वाटतं का इतक्यात विकास झाला आहे म्हणून?
अजिबात नाही. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की नगरपालिकेची जी हे असते समजा भूमिका असते ते स्वच्छता, दिवाबत्ती आणि पाणी या गोष्टीवर त्यांनी जास्त भर दिला पाहिजे होता. त्या ठिकाणी ते अपयशी ठरलेले आहेत. हा काही विकास नाही. आणि तुम्ही बघताय की आता पाच सहा वर्ष झाले हे बांधून ठेवलेले, कुठे ह्याच्यावर उद्योग आलेत, कुठे व्यवसाय तयार झालेत, हे शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारलं किंवा ते समजा तलावाचं सुशोभीकरणाचा प्रश्न आहे, त्याच्यात बी अर्धवट राहिलं होतं. आता सुद्धा काम चालूच आहे त्या ठिकाणी. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आणखीन त्याच्यामध्ये भर पडली आणि गेल्या काळामध्ये या प्रशासकाच्या काळामध्येच अपूर्ण राहिलेले काम आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
या ठिकाणी सत्ता आपली आहे, आमदार आपल्या सोबत आहे, काय आपण मतदान करू, मतदारला काय आव्हान करू इच्छिता?
नक्कीच हे बघा, खऱ्या अर्थानं शहराचा विकास करायचा असेल तर तुम्हाला सत्तेच्या बाजूनच राहावं लागतं. आज आपण ह्याच्या आधी अनुभव घेतलेले की आमदार एक, नगरपालिका एकाच्या ताब्यात, राज्यात सत्ता एकाची, नगरपालिका दुसऱ्याच्या ताब्यात. असं जर झालं तर नगरपालिकेचा किंवा शहराचा विकास करण्यासाठी एक कुठेतरी खुटी येते, अडचण येते. परंतु आज परिस्थिती इतकी चांगली आहे की आदरणीय दादा स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे या पक्षाचे उमेदवार, सॉरी आमदार आहेत. आपलं गाव, आपलं शहर त्या मतदारसंघात आहे. आपले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा सो पवार आहेत, जे की स्वतः अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. पालकमंत्री असल्यामुळं नगरपालिकेला एक वेगळी फंडिंग आपल्याला होऊ शकते. आपले जे काही विकासाचे विजन आहेत, जसं दादांनी सांगितलं की मला धारूर शहर हे एक स्मार्ट सिटी बनवायचं, ते पूर्ण करण्याच्या एक दृष्टीनं आजची परिस्थिती इतकी चांगली आहे की आदरणीय पालकमंत्री आपले राज्यात सत्तेत आहेत, त्याच्यामुळं आपण हा विकास साधू शकतो.
मूलभूत सुविधांचा आपण अनेक वेळ मी विचारताना या मुलाखतीमध्ये आपण प्रश्न केलेला आहे. मूलभूत सुविधापैकी पाणी हा प्रश्न जवळपास संपुष्टात आलेला आहे धारूरवासियांचा. सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो लाईटचा. आपल्याला तेलगाव या ठिकाणी एकशे तेहतीस केव्ही केंद्र आहे, केज या ठिकाणी एकशे तेहतीस केव्ही केंद्र आहे, जेणेकरून दोन्ही कडूला सप्लाय आपल्या धारूरसाठी येतो. तर या ठिकाणी एकशे बत्तीस केंद्र उभा राहावा यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का, किंवा दादापर्यंत हे पोहोचणार आहात का, की अजित दादापर्यंत हे प्रयत्न करणार आहात का?
बरोबर आहे, तुमचा प्रश्न अगदी रास्त आहे. या संदर्भात आम्ही प्रयत्न केला आणि मला वाटतं परवा तुम्ही दादांची मुलाखतही घेतली त्या संदर्भात की प्रयत्न असा आहे की आपल्याकडं जो तेहतीस केव्ही केंद्र आहे ते तेहतीस केव्ही स्थान सारखंच एक नवीन तेहतीस केव्हीचं केंद्र जे आहे ते फक्त धारूर शहरासाठी उभारण्यासाठी प्रयत्न आदरणीय दादा या ठिकाणी करणार आहेत. एकशे बत्तीसचा प्रश्न असा आहे की ते इकडून आपल्याला बारा किलोमीटरला एकशे बत्तीस किलोमीटर आहे, बरोबर आहे, सॉरी केव्ही सेंटर आहे. इकडं चोवीस किलोमीटरला एकशे बत्तीस केव्ही सेंटर आहे. मग इतक्या जवळजवळ असताना एक नवीन एकशे बत्तीस केव्ही सेंटर आपल्याला करता येणार नाही, म्हणून स्वतंत्र धारूर शहरासाठी तेहतीस केव्हीचे एक प्रपोजल दादांनी या ठिकाणी बनवायला सांगितले.
आम्ही जनतेमध्ये देखील या ठिकाणी प्रश्न मांडण्याचे प्रयत्न केले. जनते जनतेतून असे प्रत्युत्तर येत आहेत की प्रत्येक जण येतो, निवडणूक आली की आमच्या दाराला येतो, अनेक आश्वासन देतो, अनेक प्रॉमिस करतो, मात्र काम काही होत नाही. काय सांगाल या संदर्भात?
माझं म्हणणं तेच आहे ना. मग मी काय म्हणलं की ज्या अर्थी तुम्ही नगरपालिका, स्थानिक आमदार, स्थानिक पालकमंत्री, राज्य सरकार ज्याचं असेल तोच या भागाचा विकास करू शकतो.
माझ्यासोबत होते अं, पत्रकार सय्यद अली शाकीर, ज्यांना पत्रकारितेचा देखील मोठ्या प्रमाणात अनुभव आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते कार्यकर्ते देखील आहेत. यांनी या ठिकाणी आपल्या प्रखर भूमिका मांडलेल्या आहेत. प्रश्न सोडवण्याचा देखील त्यांनी माध्यम देखील आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रहार क्रांती न्यूजसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.